रामकृष्ण हरी. मस्तके पायावरील सर्व वारकरी संतांच्या मी अत्यंत कळकळीने आणि नम्रतापूर्वक मराठवाड्यातील विशेषतः करून सर्व वारकरी संप्रदायाच्या मंडळींना प्रार्थना करू इच्छितो की मराठवाडा ही संतभूमी आहे आणि या संतभूमीमध्ये अत्यंत अत्यंत दुर्दैवी आज वातावरण झालेलं आहे अतिवृष्टीमुळे आणि या मेघराजाच्या कोपामुळे झालेल्या अतिवृष्टीला आपण घाबरून चालणार नाही, कारण आपल्या जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितले, आनंदे निर्भय असो भलते ठाई, सुख दुःख आम्हा नाही चाड. आम्ही मानतच नाही, कारण हा जन्म जो आहे तो आम्हाला बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल एवढे आपल्याला पांडुरंगाचे भक्त वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून जन्म मिळालेला आहे, अनेक जन्माच्या पुण्यामुळे मिळालेला आहे. पण तो मिळत असताना नलगे रुसावे अनेका बहुता आपुल्या संचिता वाचून या. आपलं पूर्वजन्म संचित घेऊन आपण जन्म घेऊन आलेलो आहे, त्यामुळे येणाऱ्या या समस्या वगैरे आपल्यासाठी काही नाही. त्यामुळं आपण हे ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे, मुक्ताई जनाईचा महाराष्ट्र आहे, ह्या सर्व संतांचा महाराष्ट्र आहे, विठोबांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या झाली नाही पाहिजे. त्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी घेऊन मी येतच आहे, परंतु आपण सर्वांनी मानसिक आधार देऊन ज्या आत्महत्येच्या अशा मनोवृत्तीत आहेत त्या कमकुवत मनाच्या माणसांना आधार द्या आणि त्यांना शक्ती द्या, मनुष्यबळ द्या आणि पांडुरंगाला प्रार्थना करून आपण हे काम करूया, विडा उचलूया आणि शपथ खाऊया ज्ञानोबा तुकोबांची की माझ्या संतभूमी मराठवाड्यात एकही शेतकरी आत्महत्या होऊन देणार नाही, नाही आणि नाही. रामकृष्ण हरी.